मैत्रिणींनो, आज आपण उडीद वडा किंवा मेदू वडा ज्याला म्हणतो ती रेसिपी बघणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो जी उडदाची डाळ असते ती भिजत घातलेली आहे. सकाळी दुकानात जाताना ही भिजत घातलेली पाच ते सहा तासासाठी आपल्याला ही डाळ भिजवायची आहे. आणि हा व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा आहे. संध्याकाळी दुकानातून आल्यावर कोकम सरबत यांनी बनवलेलं होतं आणि कलर किती छान आलेला आहे बघा सरबतला, खूपच मस्त. तर मैत्रिणींनो, आज आपण उडीद वडा रेसिपी बघणार आहे. त्याच्यासाठी मी डाळ भिजत ठेवलेली उडदाची. हे पहा, मी सकाळी डाळ भिजत घातलेली होती, खूप चांगल्या पद्धतीने भिजलेली आपली डाळ. एक चार ते पाच तास तुम्ही भिजवला तरी चालतं. आणि स्वच्छ धुवायची, निवडायची, स्वच्छ धुवायची आणि त्यानंतर मग दोन वेळा धुवायची स्वच्छ, कारण की त्याला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे स्वच्छ धुवायची आणि निवडायची पण, त्यामध्ये खडे वगैरे असतात. आणि मग त्यानंतर आता बारीक करायचं आपल्याला. बारीक करत असताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. म्हणजे जर तुमचं व्यवस्थित जर बारीक झालं नाही तर थोडं थोडं पाणी घातलं तर चालते, पण पाणी जास्त करून वापरायचं नाही, कारण की ह्या वड्यासने पाणी चालत नाही, लक्षात ठेवा. चला आपण आता बारीक करून घेऊया. आलेले मी दुकानातनं संध्याकाळचे मला वाटते साडेआठ ते पावणे नऊ वाजले असतील. आणि सकाळी ही डाळ मी मला वाटते दहा वाजता भिजत घातलेली होती आणि आत्ता करायला लागले. एवढा दिवस एवढा उशीर काय लागत नाही भिजायला डाळ, चार ते पाच तासात डाळ भिजली जाते. पण मी सकाळीच भिजत घातली, कारण नंतर लक्षात राहत नाही म्हणून सकाळी भिजत घातलेली आहे. संध्याकाळी दुकानातून आले की कंटाळा येतो, मग चहा प्यावं वाटतं, पण उन्हाळ्यामुळे चहा पेत पिला नाही, सरबत करून पिलं, कोकम सरबत. आणि कोकम सरबतमुळे सुद्धा म्हणजे खूप छान वाटतं बघा. आणि आता मी ही डाळ बारीक करून घेत आहे. डाळ बारीक करत असताना पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, म्हणजे करा तुम्ही पण जास्त करायचा नाही. जास्त जर पाण्याचा वापर केला तुम्ही तर वडे आपले अजिबात चांगले येणार नाहीत. आणि आपलं जे मिश्रण आहे ते एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाड पण नाही, मध्यम स्वरूपाचं मिश्रण मिश्रण पाहिजे. एवढा असं घट्टसर पीठ पाहिजे. तुम्ही बघू शकता मी दाखवले त्या पद्धतीनेच घट्ट पीठ पाहिजे, लक्षात ठेवा. पीठ अजिबात पातळ करायचं नाही. पीठ जर पातळ केला तुम्ही तर वडे अजिबातच येत नाहीत, लक्षात ठेवा. कारण हे वडे आधीच म्हणजे सोडायला ते दमवतात. आणि शेवटी काय केलं मी, दोन मिरच्या आणि आल्याचा तुकडा थोडासा घातला चवीला, कारण त्याने टेस्ट खूप छान येते. थोडेसे जिरे पण यामध्ये घालायचं आणि हे मिश्रण सगळं बारीक करून मग मी काय करणार, मिक्स करून घेणार आहे. असं का घालायचं तर प्लेन वड्यांपेक्षा हे असे वडे खूप छान लागतात. आणि तुरीची डाळ मी सांबारसाठी घालत आहे. यामध्ये थोडीशी मुगाची डाळ जर तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल. दोन टोमॅटो असे अख्खेच चिरून घालत आहे आणि एक कांदासुद्धा आपण कच्चा त्यामध्ये टाकायचा आहे. इथे तुम्ही दुधी भोपळा जरी वापरला तरीसुद्धा चालेल. दुधी भोपळा पण यामध्ये घालायचा. वांगी घातला तरीसुद्धा चालेल. वांगी दुधी भोपळा याने सुद्धा टेस्ट खूप चांगली येते. मी शेवग्याच्या शेंगाचा तेवढाच वापर केलेला आहे आणि वेळ झालेला त्यामुळे पटपट पटपट सगळं उरकावं लागतं बघा, कारण की असं काहीतरी बनवायचं असलं तर खूप वेळ लागतो सगळं बनवायला. आणि इकडं कुकर लावून दिलेला आहे, तोपर्यंत आपल्या इकडं पीठ पण तयार झालेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते एकसारखं असं हलवत राहावं लागतं, कारण ते हलकं व्हावं लागतं पीठ. फुग असं फुगून वर येतं बघा ते पीठ. जेवढं तुम्ही त्याला हलवाल तेवढं पीठ असं फुगून वर येतं. थोडंसं मीठ घातलेलं आहे मी आणि परत मी एकसारखं हलवून घेणार आहे. जोपर्यंत ते पीठ एकदम हलकं होत नाही तोपर्यंत हलवायचं. तुम्ही चमच्याच्या सहाय्याने हलवू शकता किंवा हाताने जरी हलवला तरीसुद्धा चालेल. आता मी काय करते तर चमचा काढल्याने हातानेच फिरवत आहे, कारण हाताने फास्ट होतं बघा. असं एकसारखं एकाच दिशेने फिरवायचं पीठ, दुसऱ्या दिशेने फिरवायचं नाही, जेणेकरून त्याच्यामध्ये काय होतं तर असं ते पीठ एकदम हलकं म्हणजे हवा आतमध्ये तयार होऊन पीठ एकदम हलकं होतं आणि आपलं वडं एकदम असं खुसखुशीत आणि टम्म फुगले जातात. ही प्रोसेस असते हीच व्यवस्थित व्हावी लागते, लक्षात ठेवा, कारण पीठ व्यवस्थित फुगणं हेच महत्त्वाचं असतं. आणि कलर पिठाचा पूर्ण असा पांढरा शुभ्र येतो बघा, जेवढं तुम्ही हलवाल तेवढं पिठाचा कलर असा पांढरा शुभ्र येतो. त्यानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं पीठ आपण टाकून बघायचं आहे. तुम्ही बघू शकता पीठ आपलं पाण्यावर तरंगत आहे. याचा अर्थ काय झालेला आहे तर पीठ आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. वडे सोडण्यासाठी आपले पीठ तयार आहे. इकडे चटणीची तयारी करत आहेत. ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे थोडे असं घालून ही हिरवी मिर हे केलेली आहे आपली हिरवी चटणी तयार केलेली आहे. हिरवी मिरची पण यामध्ये घालायची. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही फुटाण्याची डाळ जी असते बघा ती जरी घातला तरीसुद्धा चालेल, त्याने पण खूप चांगली टेस्ट येते. पीठ तिकडं तयार करून ठेवले तोपर्यंत तिकडं चटणीची पण तयारी केलेली आहे. शेंगदाणे मी कच्चे घातलेले आहेत, तुम्ही भाजून जरी घातला तरीसुद्धा चालेल. आणि सगळ्यात आधी मी तेल कड कडायला ठेवलेलं आहे, कारण तेल आपल्याला म्हणजे खूप जास्त असं कडलेलं पण नको आहे आणि थंड पण नको आहे. त्यानंतर वडे सोडण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपण वडे सोडू शकतो. अशी अशी जी आपल्याकडे आमटी वड्यासाठी पळी असते त्या पळीला काय करायचं तर तेल लावून घ्यायचं आणि जो आपला पिठातला गोळा असतो तो त्याच्यावर ठेवायचा. तुम्हाला लहान मोठे जेवढ्या आकाराचे वडे पाहिजे असतील तेवढ्या आकाराचे आकाराचे वडे तुम्ही ठेवू शकता. आपण पिठात हात घालण्याआधी पीठ आपला हात जो असतो तो थंड पाण्यामध्ये बुडवायचा आणि त्यानंतरच मग पिठात हात आपण घालायचा, कारण उडदा उडीद उडदाचं जे पीठ असतं ते खूप चिकट असतं, लक्षात ठेवा, त्यामुळे हाताला चिटकू शकतं. आणि अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही वडे सोडू शकता. तुम्ही ते या चमच्याला पाणी सुद्धा लावू शकता, पण ज्यावेळी आपण तेलात तो चमचा बुडवणार त्यावेळी पाणी असल्यामुळे ते आपल्या अंगावर उडू शकतं. त्यामुळे पाणी लावण्यापेक्षा तुम्ही तेलच लावायचं चमच्याला, म्हणजे वडे खूप छान होतात. हे पहा, दुसरा वडा पण मी तुम्हाला सोडून दाखवत आहे. आपण तो चमचा तेलात बुडवला की आपोआप तो वडा सुटला जातो, लक्षात ठेवा. अशा पद्धतीने वडे तुम्ही सोडू शकता. जी चहाची गाळणी असते बघा, त्याने सुद्धा तुम्हाला वडा सोडता येतो, त्याला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने तेल किंवा पाणी लावून वडा सोडू शकता. त्यानंतर दुसरी पद्धत आहे ती तांब्या घेतलेला आहे मी आणि तांब्याला पांढरं कापड असं लावलेलं आहे आणि गळ्याला नंतर तुम्ही दोरी बांधा किंवा एखादा रबर जरी बांधला तांब्याच्या गळ्याला तर चालतं. मी काहीच बांधलं नाही, मी हाताने धरलेला आहे. आणि कापड ते पूर्ण असं ओलं करून घ्यायचं, पूर्ण पाणी लावून घ्यायचं आणि जे पिठाचं मिश्रण आहे ते त्याच्यावर ठेवायचं आणि हे मिश्रण आपण त्यावर ठेवायचं आणि असं होल पाडून घ्यायचं आणि त्यानंतर ते आपल्या हातावर मिश्रण असं घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्त लावायचं. आणि माझं काय झालेलं तर कापड आहे ते म्हणजे मी बांधलं नाही त्या ह्याला, त्यामुळे ते थोडं निघताना दमवलं, पण नंतर न निघलं व्यवस्थित ते. आणि मला सगळ्यात सोपी ही पद्धत वाटते बघा, दोन्ही हाताला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं, व्यवस्थित दोन्ही हाताला थंड पाणी लावून घ्यायचं आणि ह्या हातावरनं त्या हातावर असा गोळा करायचा आणि बरोबर आपला जो अंगठा असतो तो मधोमध खोचायचा म्हणजे आणि तेलात सोडायचा. खूप छान वडा होतो. मला अशा पद्धतीने सवय आहे ते वडे करण्याची. तोपर्यंत यांना म्हटलं इकडं मिक्सरवर तुम्ही जो चटणीचं सगळं तयार केलेलं आहे ते बारीक करून घ्या, मी इकडं वडे करून घेते. आणि अशा पद्धतीने वडे आपले किती छान फुगलेले आहेत बघू शकता तुम्ही. ज्यावेळी आपण नवनाथ पारायण करतो बघा, त्यावेळी ज्या सांगता असते पारायणची, त्यावेळी ह्या वड्यांचा खूप मान आहे आणि वडे हे खायला सुद्धा खूप छान लागतात. असे सोनेरी कलर आला की वडे आपण काढून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही हातांना व्यवस्थित थंड पाणी लावून घ्यायचं आणि ह्या हातावरनं त्या हातावर असा वडा घ्यायचा आणि सोडायचं. खूप सोपं आहे, फक्त व्यवस्थित पाणी लावून केलं की जमतं ते.
तरीसुद्धा मला वाटते अर्धा किलो वड्यासनी मला अर्धा तास लागलेला. तुम्ही जर जास्त तेल घातला आणि एकदम जर फास्टमध्ये सोडला तर चालतं, पण मी काही तेल जास्त घातलं नाही, कारण अर्धा किलोचेच वडे होते, त्यामुळे मी काय जास्त तेल घातलं नाही, थोड्या तेलातच मी केले. या वड्यासनी तेल जेवढं जास्त असेल, कारण तेलामध्ये वडा हा बुडला पाहिजे तरच ते वडे आपले खूप छान होतात. तुम्ही बघू शकता ते चमच्याला वगैरे तेल लावत बसण्यापेक्षा या हाताला पाणी लावून पटपट पटपट वडे होतात, अजिबात वेळ लागत नाही, लक्षात ठेवा. नाहीतर ते चमच्याला तेल लावा किंवा ते तांब्याला कापड बांधा, परत त्याला पाणी लावा, हे सगळं करण्यापेक्षा हाताला पाणी लावून फास्टमध्ये वडे आपल्याला अशा पद्धतीने तळता येतात. तळत असताना मात्र मंद आचेवरच तळायचं, एकदम मोठा गॅस करायचा नाही, कारण वडे आपले करपू शकतात मग. आणि मऊसूत वडे तयार झालेले बघा. एक एक जण यामध्ये थोडीशी मुगाची डाळसुद्धा घालतात किंवा रवा घालतात बारीक करताना, पण मी काय काहीच वापरणार नाही, नुसताच उडदाच्या डाळीचे वडे केलेले आहे. आणि हे वडे ज्यावेळी आपण तळत असतो त्यावेळी तर खूप छान वास येतो, कारण उडदाच्या डाळीचे वडे असल्यामुळे सगळीकडे असा घमघमाट सुटलेला असतो. आमच्या घरात खूप आवडीने हे वडे खातात, त्यामुळे मी करत असते. आणि मी वडे तळून काढून ठेवत होते तोपर्यंत काय झालं, मी जी हात बुडवायला पाण्याची वाटी घेतलेली त्या वाटीत एक हा वडा पडला पाण्यात, म्हणून म्हणलं मी त्याचा दही वडा करूया. मग मी वडा तो बारीक बारीक त्याचं म्हणजे हे केले, काप केले, त्याच्यावर दही घातली, साखर घातलं, मीठ घातलं आणि थोडंसं लाल तिखट घातलं. याच्यावर तुम्ही जी चिंचगुळाची चटणी असते बघा ती घालायची, हिरवी चटणी घालायची असते ती यामध्ये घालायची.
आपण जी भेल वगैरे खातो बघा, त्या चिंचगुळाची जी चटणी.
एकच नंबर वडा लागतो, खूपच मस्त लागतो. आणि मला असा दहीवडा खूप आवडतो, त्यामुळे मी केला आणि एक घास खाल्ला. आणि श्री कसं शूटिंग करताय बघा माझं. आणि मी काय केलं, यांना एक घास चारला म्हणून याला राग आला, त्यांना चारलीस मला दिली नाहीस म्हणून हा रुसून येऊन इथं बसलेला आहे, त्याला एक घास चारला. असं सगळ्यांनी मिळून एक वडा आम्ही तो खाल्ला. आणि ही चटणीला फोडणी तयार करत आहे मी, तेल कढायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये काही नाही, कढीपत्ता नाही आहे माझ्याकडे, त्यामुळं मोहरी आणि थोडीशी हळद घातली आणि तो जो तडका असतो तो आपल्या याला जे आपण हिरवी चटणीचं वाटण केलेलं होतं त्याच्यात ते ओतून दिलं. आणि अशा पद्धतीने आपली जी चटणी असते ती सुद्धा झालेली आहे. आणि इकडं आता मी सांबारची तयारी करत आहे. सांबारसाठी मी एक ते दीड पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, तुमच्याजवळ कढीपत्ता असला तर घाला. आणि जे मगाशी मी वाटण तयार करून घेतलेलं आलं, लसूण, कोथिंबीर याचं जे वाटण होतं थोडंसं खोबरं घालून ते घातलेलं आहे. आणि गरम मसाला मी थोडा आणलेला होता सांबारचा, तो घातलेला आहे. हळद थोडीशी घातली आणि आपलं लाल तिखट घालून आपण जी डाळ वगैरे शिजवून घेतलेली होती कुकरमध्ये ती त्यामध्ये ओतलेली आहे आणि शेवग्याच्या शेंगा तेवढ्याच त्यामध्ये घातलेल्या आहेत. दुसरं काहीही मी जास्त घातलेलं नाही, तरीसुद्धा सांबार टेस्टला एक नंबर झालेलं. आणि हे वडे कसे खायचे असतात तर आपण सांबारमध्ये बुडवून हे वडे खायचे असतात आणि फक्त तोंडी लावण्यासाठी जी आपली खोबऱ्याची चटणी असते ती खायची असते. खरं सांबार पाहिजे या वड्यासने, सांबार असल्याशिवाय हे वडे अजिबात चांगले लागत नाहीत. आमच्या घरच्या जेवणामध्ये तुम्ही बघू शकता कधीही जास्त असं मसाला नसतो, लक्षात ठेवा. आणि डाळ मात्र ही चांगली घट्ट शिजवून घ्यायची आणि सांबार लई घट्ट पण करायचं नाही आणि लई पातळ पण करायचं नाही, असं मध्यम रबरबीत असं सांबार करायचं म्हणजे टेस्ट खूप छान लागते. आणि वरनं तुम्ही थोडासा गूळ चिंच जरी घातला तरीसुद्धा सांबारला टेस्ट खूप चांगली येते. त्यानंतर ज्या शेवग्या शेंगा होत्या त्या मी घातल्या आणि मिक्सरचं जे भांडं होतं मसाला केलेलं ते सगळं धुवून मी त्यामध्ये घातलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं सांबार रेडी झालेलं आहे, चटणी झालेली आहे, वडे पण झालेले आहेत. या सर्वांनी खायला मेदू वडे. चवीनुसार मीठ घातलं आणि आता सांबार आपलं चांगलं एक पंधरा वीस मिनटं शिजून द्यायचं आहे. तोपर्यंत इकडं भांड्यांचा ढीग पडलेला, ती भांडी पण मी लगच्या लगेच घासून घेतली. कारण असा का कोणता पण पदार्थ करा तुम्ही, ढीगभर भांडी पडतात आणि ती वेळच्या वेळी नाही घासली तर मग खूप आपल्यालाच त्रास होतो. यांना म्हटलं थोडंसं निवदाचं ताट काढा आणि शूटिंगला पण आपल्याला ताट म्हणजे व्यवस्थित काढा म्हणताना त्यांना काही ते जमेना. मग शेवटी नंतर मीच काय केलं तर ताट घेतलं. ताट बघू शकता त्यांनी केवढं मोठं घेतलेलं आहे. मग मी छोटं ताट घेतलं आणि साईडनं असे वडे लावले आणि चांगलं असं सजवलं, कारण की आपल्याला फोटो वगैरे काढायचे होते शूटिंगसाठी मला, त्यासाठी मी साईडनं असे वडे सगळे लावून घेतले भरपूर आणि मधी चटणी आणि सांबार ठेवलं आणि खूप छान असे वडे आपले झालेले आहेत. आता हे ताट सजवते आणि तेच देवांना नैवेद्य पण दाखवते आणि मग त्यानंतर आपण खायला घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. वड्यांना कलर किती छान आलेला आहे बघा, नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने खूप छान वडे होतात. आणि कमेंट आणि लाईक व्हिडिओला नक्की करा, कारण व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक कमेंट करणं विसरून जातं. एकदम असे मऊ कापसासारखे आपले वडे झालेले आहेत, किती स्पंजी झालेले आहेत बघा वडे, खूप छान वडे होतात. अशा पद्धतीने करा. बाहेर तुम्ही हॉटेलमध्ये खायला गेला तर चाळीस ते पन्नास रुपयाला तुम्हाला दोनच वडे मिळतात.